हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या आहे 17 जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित असते. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला तिल संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी विधिवत पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि व्रत सुद्धा केलं जातं. तर या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो म्हणून याला तीळ चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी गणपतीसह चंद्रदेव यांची पूजा केली जाते. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे जी आहेत तर ती दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उदया शुक्रवार, वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे तुमचा कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आपल्याला घरात आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर त्यामध्ये पौष महिन्यात येणारी ही चतुर्थी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या काळात केलेली गणपती बाप्पांची सेवा, उपासना आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी हा एका झाडाचं पान तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल.
त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, वारंवार तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये संकट, अडचणी, अडथळे असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने हा अभिषेक करू शकता. जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहात तर त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून एका पाटावरती किंवा देवघरामध्ये ठेवायची आहे. बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रसाद म्हणून लाडू, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे आहेत की त्याच्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. तर या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपण या झाडाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा त्या उपायातनं आपल्याला ती दैवी शक्ती प्राप्त होत असते. असंच एक झाड आहे, ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर पहा, जास्वंदाची फुलंच बाप्पांना प्रिय नाही तर या जास्वंदाची पानं सुद्धा बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. जो व्यक्ती मनोभावे बाप्पांना लाल रंगाच्या जास्वंदाचं फूल अर्पण करून इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या झाडाच्या संबंधित एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या झाडाला लाल रंगाचं फूल येतं तर त्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडी सुद्धा घ्यायची आहे. हे पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकूमध्ये पाणी टाकायचं आहे आणि जी काडी आपण घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दांमध्ये शॉर्टमध्ये तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. जसं की नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रुदोष नष्ट अशी तुम्हाला थोडक्यामध्ये तुमच्या मनातील इच्छा या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा अवश्य काढायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर या स्वस्तिकावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ हे पांढरे ठेवू नयेत. आणि यानंतर आपल्याला या तांदळावरती जी इच्छा आपण लिहिलेली आहे तर ते पान आपल्याला यावरती ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर हे देठ देवाकडे येईल पानाचं, अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ही जी प्लेट आपण आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे आणि यानंतर या पानावरती आपल्याला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत.
लाल रंगाचं जास्वंदाचं फूल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्या पानाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. 108 वेळेला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र याचं पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी इच्छा तुम्ही ती पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला हे पान तिथून उचलायचं आहे आणि त्या पानावरती 21 दुर्वा ज्या आहेत आपण ज्या ठेवलेल्या होत्या, ते जास्वंदाचं फूल जे आपण ठेवलेलं होतं आणि त्या तांदळावरती जे पान ठेवलं होतं तर यातले 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला काढायचं आहे, त्या पानावरती ठेवायचं आहे. एक धागा घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पानामध्ये धाग्याने बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी हे पान तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला चतुर्थीला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने हा उपाय करायचा नाहीये. इतर कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. मुलं सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी हा उपाय करू शकतात. घरातला कोणताही सदस्य घरातलं कोणतंही काम पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.